कर्जत कल्याण राज्यमार्गापासून आंबिवली आणि एकसल गावाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरण सध्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे चर्चेचा विषय ठरत आहे. या रस्त्याचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याने स्थानिक ग्रामस्थांना मोठ्या हालअपेष्टा सहन कराव्या लागत असून परिसरातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. रस्त्यावरील मोरीच्या कामासाठी मुख्य मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. यामुळे आंबिवली आणि एकसल या दोन्ही गावांचा मुख्य संपर्क तुटला आहे. प्रशासनाने वाहतुकीसाठी जो पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला आहे, त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. हा रस्ता कच्चा असल्याने संपूर्ण परिसरात धुलीचे साम्राज्य पसरले आहे. या रस्त्याला पाणी देखील मारला जात नसल्याने पर्यायी रस्ता डोकेदुखी ठरत आहे. या संथ कामाचा सर्वाधिक फटका शालेय विद्यार्थ्यांना बसत आहे. धुलीमुळे लहान मुलांना श्वसनाचे विकार होण्याची भीती पालकांकडून व्यक्त केली जात आहे. सध्या या भागात बिबट्याचा वावर असल्याचे समोर आले आहे. पर्यायी रस्ता जंगली भागातून जात असल्याने सायंकाळच्या वेळी प्रवास करताना ग्रामस्थांच्या मनात भीतीचे वातावरण आहे. दरम्यान रस्त्याचे काँक्रिटीकरण युद्धपातळीवर पूर्ण करून मार्ग खुला करावा, तसेच पर्यायी रस्त्यावर नियमित पाणी मारून धुलीचा त्रास कमी करावा व मोरीचे काम तातडीने संपवून मुख्य वाहतूक पूर्ववत करावी. स्थानिक ग्रामस्थ या परिस्थितीमुळे संतप्त झालेले आहेत. संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन काम मार्गी लावावे, अशी मागणी जोर धरू लागली आहे.